अ, भाऊ, काय सांगाल तुम्ही, अ, कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवत आहात, कोणत्या पक्षाकडून लढवत आहात?
मालेगाव महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक बारा कलेक्टर पट्टा या प्रभागातून मी स्वतः निवडणूक लढवित आहे. माझ्या समवेत माझे तीन सहकारी या निवडणुकीत सहभागी होत आहे. असे एकूण चार लोकांचं पॅनल या प्रभागात आम्ही निवडणूक लढवत आहोत.
अं, काय मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत उतरले आहात?
मुद्दा म्हणजे आपण बघत असाल की गेल्या साडेतीन वर्षापासून या मालेगाव महानगरपालिकेमध्ये प्रशासक असताना देखील मागील पाच वर्ष आपल्याकडे नगरसेवक पद होतं. माझी सौभाग्यवती कल्पना विनोद वाघ ह्या नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या आणि या निवडणुकीत आम्ही त्यांनी जो विकास काम या प्रभागात केलेला आहे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या मार्गदर्शनाने जो विकास या प्रभागात झालेला आहे, या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढवित आहोत.
अ, ज्या मूलभूत गरजा आहेत नागरिकांच्या, वॉटर मीटर, गटर, या मूलभूत गरजांकडे या तुम्ही कसं बघता?
बघा, आपण जो आमचा प्रभाग बघितला तर या प्रभागातील प्रत्येक कानाकोपरा असेल, हा प्रभाग प्रभागाची व्याप्ती खूप मोठी आहे. जवळपास साडेचार पाच किलोमीटरचा हा प्रभाग आमचा आहे आणि भौगोलिकदृष्ट्या इतका मोठा प्रभाग असताना या प्रभागामध्ये शिवसेनेचे एकच लोकप्रतिनिधी मागच्या काळात निवडून गेले होते. तरी देखील या एक एकमेव नगर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपण जो प्रश्न विचारला की विकास कामं, वॉटर मीटर, गटर, रस्ते या सर्व मूलभूत सुविधा देण्याचा पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न या प्रभागात झालेला आहे. आपण कुठल्याही गल्लीबोळात जरी गेला, साध्या छोट्याशा गल्लीत जरी गेला तर त्या ठिकाणी कल्पना विनोद वाघ यांनी केलेला विकास आपल्याला निश्चितपणाने दिसून येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की या पूर्ण प्रभागामध्ये मी असं बोलणार नाही की शंभर टक्के प्रश्न सुटले असतील, परंतु ऐंशी नव्वद टक्के प्रश्न सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो या गोष्टीचं मला समाधान आहे.
भाऊ, एक नगरसेवक म्हणून अनेक पक्षाची जबाबदारी म्हणून तुम्ही पार पडलेली आहे. काय आपलं समाजकार्याबद्दल काय सांगाल?
आपण बघत असाल आणि हा प्रभागच नव्हे तरी मालेगाव शहर मला चांगलं ओळखतं की मी अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहे. गेली सत्तावीस वर्ष मी राजकारणात सक्रिय सदस्य म्हणून काम करीत आहे. आपण आमच्या मागे जर बघत असाल, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आम्हाला स्वतः मिळालेले आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि या जनता जनार्दनच्या जोरावरती आम्ही समाजकारण हे करत असतो. आणि राजकारण करत असताना साहेबांची जी शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे सूत्र आम्ही अंगाशी बांधलेलं आहे. राजकारण हे राजकारणापुरतं करायचं असतं. ज्या वेळेस आपल्याला समाजसेवेची संधी मिळते, जनता आपल्याला संधी देते, तर त्या संधीचा पुरेपूर उपयोग आपल्या जनता जनार्दनासाठी करायचा हे आपल्याला निश्चितपणाने माहीत आहे. आणि जनतेने दिलेले जे काय आशीर्वाद पाठीमागच्या काळात होते त्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही निश्चितपणाने या प्रभागाच्या विकासासाठी केलेला आहे. आणि याचं चित्र आपल्याला या मालेगाव प्रभाग क्रमांक बारामध्ये आपल्याला दिसून येईल. आपण जर प्रभागातील नागरिकांच्या भेटी घेतल्या, कुठल्याही कोपऱ्यातल्या नागरिकाच्या भेटी घेतल्या, तर त्यातून आपल्याला फक्त विकास कामांवर आपल्याला नागरिक बोलतील की हा विकास भुसे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे, हा विकास नगरसेविका कल्पना वाघ यांच्या माध्यमातून झाला आहे. आणि या गोष्टीचं ज्यावेळेस प्रतिसाद मिळतो नागरिकांकडून तर निश्चितपणाने मला मनाला एक आत्मिक समाधान देखील आपल्याला मिळतं.
भाऊ, अं, महत्त्वाचे जे प्रश्न आहेत मालेगावकरांचे, वाढती घरपट्टी, पाणीपट्टी, तीनशे पासष्ट दिवसांचे पाणीपट्टीचे पैसे आपण भरतो, मात्र दोन ते तीन दिवसाआड पाणी येतं, हे प्रश्न तुम्ही कसे सॉल्व्ह करणार?
हा, निश्चितपणाने <clears throat> दोन ते तीन तर नाही, परंतु दोन दिवसाआड या मालेगाव शहरात पाणी पुरवठा होत असतो. येणाऱ्या काळामध्ये आमची सगळ्यात आधी या गोष्टीवरतीच आमचा निर्णय होईल. आणि भुसे साहेबांचा देखील वचननाम्यामध्ये आम्ही हे सांगितलेलं आहे मालेगाव शहरातील तमाम जनतेला की मालेगावचा पाणी पुरवठा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने सुरळीत आणि वेळेवर होईल, कुठेही पाणी पुरवठा खंडित होणार नाही. माझ्या माता भगिनींना या पाण्याचा त्रास यापुढे कधी होणार नाही याचं नियोजन आम्ही निश्चितपणाने केलेलं आहे. आपल्याला दिसून येईल येणाऱ्या पुढच्या सहा महिन्याच्या आत या पाणीपुरवठा योजनेवर स्वतः मंत्री महोदय लक्ष देऊन हा प्रश्न मालेगाव शहराला भेडसावणारा जो पाणीपुरवठ्याचा प्रश्न आहे हा निश्चितपणाने सुरळीत करण्याचे आमच्या सर्व नगरसेवकांचे, शिवसेनेचे निवडून येणारे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्या वतीने पहिलं प्राधान्याचं काम आमचं पाणी प्रश्नावर असणार आहे.
काय आहे आपला शिवसेनेचा वचननामा मालेगावकरांचा?
आमचा वचननामा विकास हा आमचा वचननामा आहे आणि या विकासाच्या माध्यमातून जसं मी सांगितलं की पाणी पुरवठा सुरळीत करणे, मालेगाव शहरातील भुयारी गटार जी योजना आत्ता कार्यरत आहे ही यशस्वीपणे पूर्ण करणे, त्याचबरोबर राहिलेले जे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असतील ते रस्ते पूर्ण करणे, त्याचबरोबर या मालेगाव शहरामध्ये ठिकठिकाणी उद्यान विकसित करून या उद्यानांच्या माध्यमातून आबालवृद्धांना त्याचा उपयोग कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही विकासाची कामं घेऊन सर्व उमेदवार या ठिकाणी उमेदवारी करीत आहोत.
भाऊ, शिवसेना भाजप युती जी होती ती ऐन वेळेस तुटली. त्यांचं म्हणणं आहे की शिवसेनेकडून आम्हाला सन्मानजनक वागणूक मिळाली नाही, बीके सारख्या ज्या जागा आहे हे शिवसेना आम्हाला देणार होती, त्यामुळे आम्ही युती तोडली. आणि मग आता या निवडणुकीत तुमचा खरा विरोधक भाजपच आहे का? काय सांगाल याच्यावर?
जर विरोधक असं म्हणत असतील की युती शिवसेनेने तोडली तर माझा प्रश्न आहे की युती तुटल्यामागचे कारणं त्यांनी समोर बसावं आणि सांगावं की युती कशामुळे तुटली. बघा, युती करण्याचे पूर्ण संकेत या शिवसेनेकडून देण्यात आले होते आणि भारतीय जनता, मूळ भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांचा आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय देखील घडून आलेला होता आणि युती ही होणार, शंभर टक्के युतीचा प्रयत्न यशस्वी होत होता. परंतु आपण बघत असाल की आत्ता ज्या काही उमेदवाऱ्या करीत आहेत, एका घरात तीन तीन चार चार उमेदवाऱ्या या लोकांना ब पाहिजे होत्या आणि ज्यांना तीन तीन चार चार उमेदवाऱ्या एका घरात पाहिजे ह्याच लोकांमुळे ही युती तुटली. हे सगळ्या मालेगाव शहराला माहिती आहे, सबंध शहराला ही गोष्ट माहीत आहे आणि ते लोक निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्या कारणास्तव ही युती तुटलेली आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की निश्चितपणाने युती तोडणाऱ्यांना या मालेगाव शहरातील जनता येणाऱ्या सोळा तारखेला म्हणजे पंधरा तारखेला जे मतदान होणार आहे या मतदानातून निश्चितपणाने या युती तोडणाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय या मालेगाव शहराची जनता स्वस्थ बसणार नाही.
काय आता शेवटी जनतेला आव्हान करणार?
आज बघा, निवडणुकीचा प्रचाराचा आज पाच वाजेपर्यंतचा वेळ आहे. आजचा शेवटचा दिवस प्रचाराचा आहे. मी मालेगाव शहरातील तमाम जनतेला, त्याचबरोबर माझ्या प्रभाग क्रमांक बारामधील तमाम जनतेला, मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की आपण विकासाच्या मुद्द्यावर मतदान करा. मतदानाला जात असताना एकदा एक मिनिट आपण डोळे बंद करून आपल्या प्रभागात झालेला विकास आपण डोळ्यासमोर ठेवावा. जे रस्ते झालेले आहेत, जे सभामंडप असतील, उद्यानं असतील, ओपन प्लेसला कंपाऊंड असेल, लाईट असेल, ज्याही मूलभूत सुविधा असतील, पाण्याच्या समस्या असतील, त्या शिवसेनेने सोडवलेल्या आहेत. एकदा आपण डोळे बंद करून त्या गोष्टींकडे विचार करावा आणि मग धनुष्यबाणाला मतदान करावं, हे आव्हान मी आपल्याला करेल. आणि मी तमाम मायबाप जनतेला सांगेल की मागच्या काळात आमच्या प्रभागात एक शिवसेनेचा प्रतिनिधी दिला होता, परंतु येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण चारीच्या चारी बटन शिवसेनेचे दाबून चारी उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, अशी मी प्रभाग क्रमांक बारा कलेक्टर पट्टावासियांना, तमाम जनतेला, अयोध्यानगर असेल, स्वप्नपूर्ती नगर असेल, जैन स्थानक परिसर, कलेक्टर पट्टा, सावता नगर, टिळक नगर, कालिका नगर, देवरे प्लॉट, बागे महमूद, नवी वस्ती, भीमनगर, हा एवढा मोठा व्याप्तीचा आमचा प्रभाग आहे. एखाद दोन प्रभाग, एखाद दोन नावं घेणं माझ्याकडून राहून गेलं असेल. काकूबाईचा बाग, स्वामी समर्थ केंद्र, गायत्री नगर, नदी किनारा पट्टा, असा सगळा हा मोठा प्रभाग आहे. मी या तमाम जनतेला आव्हान करतो की आपण शिवसेनेला मतदान करून चारही उमेदवारांना दणदणीत विजयी करा आणि आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी आम्हाला द्या, ही अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो.